सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्ययात्रेस उसळला हजारोंच्या संख्येने भीम. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान करणारी घटना घडली. त्यानंतरच्या घटनाक्रमात रविवारी 15 डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी मयत सूर्यवंशी यांच्या पार्थिवावर जिंतूर रोडवरील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारोचा जनसमुदाय उपस्थित होता. परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर 10 डिसेंबर रोजी संविधान प्रतिकृतीची अवमानना करणारी घटना घडली होती. झालेल्या घटनेमुळे जिल्हाभरात तीव्र प्रतिसाद उमटला. बुधवार 11 डिसेंबर रोजी या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन पुकारले गेले होते. मात्र प्रशासनाच्या पुरेशा विस्कळीत नियोजनामुळे कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळण्यात आली नाही. यामुळे आंदोलनाला गालबोट लावणाऱ्या घटना घडल्या. या घटनेत अनेक निरपराध देखील भरडून काढले. अनेक तरुणांवर गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली, ज्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी ही अटक झाली होती. त्यांचा 15 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. त्यानंतर 16 डिसेंबर रोजी त्यांच्यावर परभणी येथील व्यंकुटधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे असा जयघोष करण्यात आला.
प्रकाश हेल्मेट आई कपडे फाडते बघा.